Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त. तर आपण इथे तांदळाचे पापड बनवणार आहोत. तर मी इथे तांदूळ घेतलेला आहे 1 ग्लास आणि 1 ग्लास गहू घेतलेला आहे. तर मी इथे गहू भिजवून ठेवलेला आहे आणि याला पण छान स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेऊ आणि छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवायचं. ते छान स्वच्छ धुणं झालेलं आहे. आपण आता इथे पाणी ठेवूया, पाणी टाकून ठेवूया आणि आपल्याला 3 दिवस पाणी लगेच कंटिन्यू चेंज करायचे आहे. तर आपण याला एका साईडला ठेवूया. मी 3 दिवस तर दाखवणार नाही पाणी चेंज करायचं, पण एक दिवस तरी दाखवेल मी. तर इथे मी आता पाणी चेंज केलेलं आहे, म्हणजे पाणी भरलेलं आहे आणि आपण त्याला 3 दिवसासाठी पाणी 3 दिवस ठेवू, 3 दिवस कंटिन्यू पाणी चेंज करू. तर आपण 1 ग्लास तांदूळ घेतलेला आहे तांदळाच्या पापड करायसाठी. ते मी अर्धा वाटी गहू घेतलेला आहे. तर मी त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेते 2-3दा आणि याला 3 दिवस मी भिजत ठेवते. तर चला कंटिन्यू राहा. तर बघू शकतो मी याला अशा प्रकारे भिजू ठेवलेलं होतं, 3 दिवस झालेले आहे. आता मी याला छान स्वच्छ धुवून घेते आणि याचं पाणी काढून घेते. 3 दिवस झालेला भिजलेलं आहे आणि चीक पण आलेला आहे, बघू शकता. हे बघा, त्याला छान धुवून घेते, त्याला छान स्वच्छ धुवून घेते आणि आपण याला मिक्सरमध्ये बारीक करूया. तर चला, तर इथे 1 ग्लास तांदूळ होते, तर इथे अर्धा वाटी मी गहू घेतलेले आहे आणि आपले तांदूळ पण छान भिजलेले 3 दिवस आणि ते गहू पण छान भिजलेले आहे. आता मी याला दोघांनाही छान स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि मिक्सरमध्ये वाटून घेते. तर आज सगळ्यात आधी मी तांदूळ वॉश केलेले आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया तांदूळला. तर बघू शकता मी इथे तांदूळ बारीक केलेला आहे. तर आपण त्याला असं गाळून घेऊया मिक्सरमध्ये बारीक. तर 2-3दा आपण जर गाळून हे बघू शकता उकडे याला आपण आणखी गाळू, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करू आणि आणखी गाळू. तर ही प्रोसिजर आपल्याला 2-3दा करायची आहे. तर चला, तर बघू शकता मी ते तांदूळ छान बारीक केलेले आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आणखी याचं गाळलेलं होतं, आणखी मी त्याला अजून एका पाण्या अजून गाळून घेते. तर बघू शकता छान.
तर बघू शकता इथे मी तांदळाचं पीठ छान हे तांदूळचं जो आहे मिश्रण छान बारीक केलेलं आहे आणि 2-3दा गाळलेलं आहे, त्यातलं छान सॉफ्ट झालेलं आहे पाणी. तर आता हे आपलं तांदळाचं झालं, आता मी ते गव्हाचं करत आहे. तर बघू शकता त्या साईडला मी गहू पण बारीक केलेला आहे. तर आणखी थोडंसं राहिलं ते पण बारीक करून घेते. याच्यात भरलेलं आहे, याचा पण चीक कसा काढते ते तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अशा प्रकारे गहू पण बारीक झालेले आहे. आपण यात पाणी घालूया छान. आता आपण याचा चीक काढूया. तर बघू शकता मी ते मोठी याची जाळी घेतलेली आहे. नंतर पाणी याला काढून घेऊ. यातला जो कोस असतो मोठं मोठं ते निघून जाईल आणि गहूचं सेपरेट करायचं आपल्याला. याखाली आपलं चीक निघणार, व्हाईट व्हाईट मिल्क दिसत आहे. याला आपण 2-3दा काढू. हे प्रोसिजर आपल्याला 2-3दा करायची आहे. असं प्रेस करून करून आपल्याला हे काढायचे आहे. आणि याला आपण आणखी एकदा 1-2 पाण्याने वॉश करू, जोपर्यंत यातला जो मिल्क निघत नाही व्हाईटवाला. तर बघू शकता अशा प्रकारे मी आणखी काढून घेते. आता टाकतो आणि आपण आणखी पाणी टाकून याला आपण त्याचा जो व्हाईट आहे, व्हाईट मिल्क आहे ते काढून घेऊ. 2-3 पाणी आपल्याला करायचं आहे कंटिन्यू. तर यात मी आणखी जो आपण केलेला होता त्याला पण मी आणखी काढून घेते. त्याचा खाली जो चीक बसत आहे आणि हा जो एकदा आणखी एक पाणी वॉश केलं तो पण काढून घेते. हे प्रोसिजर आपल्याला 2-3दा करायचे. पाणी जास्त झालं तर काही फरक नाही पडत. नंतर जो चीक आहे तो खाली बसतो आणि पाणी वर राहतो. जो वरती जो काळा पाणी होत राहतो आणि खाली व्हाईट चीक जमा होतो.
आपल्याला असं घ्यायचं आहे ना, असं प्रेस करून बघा, निघत व्हाईट पाणी, व्हाईट मिल्क काढून घेऊ. असं प्रेस करू आणि याला आणखी आपण एकदा वॉश करू. हे 3, 2, 3, 4दा तर प्रोसिजर करावंच लागते. तर आपलं दोनदा झालेच आहे, ते लास्ट तीनदा करून घेऊ. बघू शकता, प्रेस केल्यावर निघत आहे छान. यातला जो चीक आहे तो खाली पडणार आणि तर आणखी मी एकदा पाणी टाकून वॉश. तर बघू शकता, इथे काढलेलं आहे आणि सगळं पाणी निघालेलं आहे, व्हाईट व्हाईट जे होतं सगळं. आता हा कोस आपण फेकून देऊ. याचे पापड बनतात. बघू शकता, आता काहीच हे निघत आहे, ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता आपण फेकून देऊ एका साईडला आणि एक आणखी चांगला हा जाळीने काढून घेऊ. तर बघू शकता, इथे हा जो आपण काढलेला होता तो आणखी एकदा हा मोठ्या ह्याच्याने चाळणीने गाळून घेऊ. यात जर काही गेली असेल ते. आणि आपण आता छान पतलं ह्याच्याने गाळून घेऊ, जी बारीक चाळणी असते त्याच्याने गाळून घेऊ. तर बघू शकता, काल आपण तांदळाचं आणि गव्हाचं चीक केलेलं होतं. तर बघू शकता, साईडला पाणी वरवर झालेलं आहे आणि खाली चीक आलेला आहे. तर हा गव्हाचा चीक आहे, त्याचं पाणी मी काढून फेकून देते वरवरचं. आणि इथे तांदळाचं आहे आणि खाली चीक जमा झालेला आहे, तर हे मी फेकून देते वरवरचं पाणी आणि खाली चीक बसलेलं ते तुम्हाला दाखवते. मी ते फेकून देते. तर बघू शकता, मी इथलं पाणी काढलेलं नाही, तर खाली चीक जमा झालेला आहे. छान दोघांना पण आता मी एकत्र मिक्स करून घेते. हा गव्हाचा चीक आहे, यात मी आता तांदळाचा चीक मिक्स करते. दोघांना एकत्र मिक्स करून घेते. आणि छान एकत्र. आणि यात मीठ आणि पांढरी तीळ टाकू पण.
छान हे करून घेते. खाली जो चीक आहे ना, तो चिटकलेला आहे ना, तो आपण हे करून मिक्स करून घेऊ. आणि आता थोडं अजून पाणी घालणार. तर बघू शकता, मी थोडंसं पाणी घातलं, खूपच हे वाटत होतं दाट. तर आपलं जो चिकचा पाणी असते ना तांदळाचा, मी तोच घातलेला आहे. आणि आता आपण आता चवीप्रमाणे मीठ घालू. तर मी ते एकांदीच स्पून मीठ घालला, जास्त खारट नको व्हायला म्हणून. आणि ते मी व्हाईट तीळ घेतलेली आहे, ते थोडी घालणार आणि थोडंसं जिरं. छान आता एकत्र मिक्स करून घेते, बघू शकता. तर इथे मी एका ह्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आणि असे दोन ताट घेते मी स्टीलचे. आणि तर मी असं पतलावाला चाकू घेतलेला आहे. बघू याचा मी निघेल तर ठीक आहे, ना तर आपल्याला सुई घ्यावं लागेल. तर सगळ्यात आधी आपण बघा ताट घेतलेली आहे, यावरती मी एक स्पून याचं घेते, असं करते. आणि इथे गरम पाणी आहे, त्यावर असं ठेवायचं आधी. हे जवळ ट्रान्सपरंट होत नाही, तर चेंज नाही होत कलर, तोपर्यंत आपल्याला हेच असं ठेवायचे आहे. तर बघू शकता हे असं झालेलं आहे. पण आपल्याला असं करायचं आहे. आणि आपल्याला हे 10-15 सेकंडसाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर बघू शकता, आणि याला पाण्यातच हे करायचं. पाणी टाकून ठेवायचं, तर पुन्हा पुन्हा दुसरं करून घेऊ.
तर बघू शकता, इथे मी पापड टाकलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला करायचे ते. तर बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला पापड काढून घ्यायचे आहे आणि मी ते डायनिंगकडे काढून ठेवलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल ते ट्रान्सपरंट आहे, तर वाढल्यावर तुम्हाला दाखवणार. त्यासाठी मी असं पुसून घेते. हे घाट नाही तर वॉश करून घ्यायचं. असं काढून आणि इथे सुई घेतलेली आहे मी. असं पाण्याने मिक्स भिजवून घ्यायचं आधी याला ताटाला आणि मग असंच तुम्ही याला टाकून इथे. तर बघू शकता, इझिली निघत आहे. तर मी टाकून इथे आणखी. तर आपण एक काल पापड बनवले, तिथे वाढलेले आहे, तर काही फुटलेले आहे. तर चला, आपण आता हे पण तळून बघू कसे झालेले आहे. तर कंटिन्यू राहा. तर या साईडला ऑइल गरम झालेलं आहे, आपण पापड टाकून बघू जे आपण काल.
तर बघू शकता, साईडला पापड झालेले आहे छान. मी थोडे पातळ केलेले आहे पापड, म्हणून ते हे दिसत असेल. पण आपण फ्राय करू. तर कशी वाटली रेसिपी? तर प्लीज नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि प्लीज नक्की बनवून बघा तुम्हाला जर पापडची रेसिपी आवडली असेल तर. आणि खूप छान झालेले आहे पापड आणि सुंदर असे व्हाईट व्हाईट झाले, ट्रान्सपरंट. तर चला, भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला.